गया गया. हाँ, लो.
आता जरा अडचणीच्या जागेत आहे.
तो मत दिखा.
थोडा
दिल.
हा नागच आहे, हा नाग आहे, नाग आहे.
नागिन है.
तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा एम I D सीमध्ये मेरिट टेक्स्टाईल्स या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर आपल्याला प्रथमेश होते यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर हा स्पॅक्टिकल कोबरा समोर आपल्या दिसतोय, तर त्याला आता आपण बाहेर घेण्याचं काम करूया. बघू शकता या ठिकाणी जिन्याच्या खाली तो येऊन बसलेला आहे. या ठिकाणी कॉम्प्रेसर आपल्याला दिसतोय. तर बघा एम I D C हा इंडस्ट्रियल एरिया आहे, त्यामुळं थोडंसं पसारा वगैरे असेल तर लागूनच फॉरेस्टसुद्धा आहे, तर त्यामुळं थोडंसं आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. तर त्याला आता आपण पकडून घेतोय, बघा कशा पद्धतीने पकडतोय. तर व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा साप विषारी आहे बघा. आडवाच पकडा, उभा करू नका.
खड़ा नहीं हो रहा है. उधर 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 से नीचे करने का. हाँ, अब खड़ा हुआ. इधर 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 इधर. वो बिल में जाएगा, उधर उधर रहो मास्टर जी, लो डंडा लो. बिल नहीं, बिल देख लो ना तो भी जाएगा उधर. हाँ, नहीं तू इधर ना, इधर डंडा लेके खड़ा रहना. ये ये ये
काय करू नका.
वो सही, वो सही है. गया गया. हाँ, लो. किती उधर डंडा, लोहाला डंडा दे, लोहाला डंडा दे. हाँ,
टोपण कुठं आहे? टोपण
टोपन टोपन वो टोपन दे. ढक्कन ढक्कन ढक्कन.
लय पळायला फास्ट पळतंय, लय स्पीड आहे, कसलं पळतंय बघितलं का? चला धन्यवाद.
खड़ा हो जाता है.
तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला हा स्पॅक्टिकल कोबरा, तर आपण सुरक्षितपणे त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. खूपच चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.